Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन navodaya ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असलेला भाषा विषयाचा उतारा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एकूण 35 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहिले आहे. तुम्ही जर हे उतारे पाहिले नसतील तर govardhan_shinde Knowledge bridge या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही उतारे पाहू शकता. चला आता उतारा क्रमांक 36 आज आपण पाहणार आहोत. ओके, चल विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, बरेच विद्यार्थी मध्येच व्हिडिओ क्लिअर दिसत नाही असं म्हणतात, परंतु सुरुवातीला सांगतोय की व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आपल्या उतारा क्रमांक 36कडे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अजूनही नवीन आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर व्हॉट्सअपवर आपले नाव, पूर्ण तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपवर टाकावे किंवा टेलिग्रामवर टाकावे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 36 नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला आवाज येत आहे असं म्हणताय सर्वजण, thank you. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला वाचूया. शाळेतील विद्यार्थी स्वच्छतादूत झाले. पर्याय ए, शाळेतील मुलांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. बी, गावातील फक्त पुरुषांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. सी, गावातील सर्व लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. डी, गावातील फक्त स्त्रियांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 पाहूया. बरेच विद्यार्थी भाषा विषयाला सहज घेत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंतचा असा अनुभव आहे की भाषा विषयामध्येच मुलांना कमी गुण मिळतात आणि जो तुम्हाला नवोदयला नंबर लागणार आहे तो केवळ भाषा विषयामुळेच नवोदयला नंबर बऱ्याच विद्यार्थ्यांचा लागत नाही. कारण बऱ्याच मुलांना वाटतं की काय उतारा वाचायचा आणि प्रश्न लिहायचे, उत्तर तिथेच असतात, परंतु हा गोड गैरसमज आहे.
वेगवेगळ्या प्रकारे फिरवून उतारे प्रश्न विचारले जातात. ओके, आणि म्हणून भाषा विषयाचा जास्तीत जास्त सराव करणे अपेक्षित आहे. चला प्रश्न दुसरा पाहूया. वरील उतार्यात कोणत्या घोषणांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए रस्त्यावर थुंकू नका, बी कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, सी झाडे लावा झाडे जगवा आणि डी पर्याय ए आणि बी. प्रश्न क्रमांक 2 पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न जे विचारले जातात थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला लक्ष द्यावं लागेल. प्रश्न तिसरा काय आहे? गावाला कोणता पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदविला? पर्याय ए तंटामुक्ती पुरस्कार, बी निर्मल ग्राम पुरस्कार, सी हागणदारीमुक्त गाव पुरस्कार आणि डी यापैकी नाही. विद्यार्थी मित्रांनो, उत्तरे आत्ताच द्यायची नाहीत आपल्याला. काही विद्यार्थी नवीन जॉईन झालेले आहेत, उत्तरे आत्ताच द्यायची नाहीत. प्रश्न चौथा, अधोगती या शब्दाच्या विरुद्ध अर्थी असलेला कोणता शब्द उतार्यात आला आहे? पर्याय ए समस्या, बी प्रगती, सी अस्वच्छता आणि डी पुरस्कार. भातांबरे बेटा, आत्ताच उत्तरे द्यायची नाहीत, आपण जुने आहात, आपल्याला माहिती आहे नेमकं आता काय करायचं ते. तरीसुद्धा काही विद्यार्थी कमेंट करत आहेत. चला प्रश्न पाचवा, वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए शाळेची प्रगती, बी लोकप्रिय शाळा, सी स्वच्छता दूत आणि डी स्वच्छता अभियान. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे 5 प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत. या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी, अचूक उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक आणि आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. हा उतारा क्रमांक 36 आपण घेत आहोत. काही विद्यार्थी जे मागच्या वर्षीपासून लाईव्ह क्लास करत आहेत त्यांनी हा उतारा सोडवलेला असेल सुद्धा. ज्यांना या उतार्याचे स्क्रीनशॉट घ्यायचे त्यांनी घेऊ शकता. छोटासा उतारा आहे. अगोदर व्हिडिओ क्लिअर करा आणि मगच स्क्रीनशॉट घ्या. चला आता उतारा वाचूया. मोठ्याने उतारा मी वाचणार आहे, तुम्ही सुद्धा वाचा. ओके, चला अभियान म्हणजे काय असं विचारलेलं आहे. एखादी गोष्ट, एखादं कार्य जेव्हा सर्वजण मिळून काम करतात, एक विशेष कार्य करतात, त्याला अभियान असं म्हटलं जातं. नीट दिसेना म्हणतायत. मी नेहमी सांगतो की क्वालिटी वाढवा बेटा. चला, शाळा ही समाजाच्या प्रगतीला किंवा एखादी समस्या सोडवायला मदत करते. पहा विद्यार्थी मित्रांनो, समाज आणि शाळा हे एकमेकांशी घट्ट नातं आहे. समाज असेल तर शाळा राहते, शाळा असेल तर समाजामध्ये प्रगती होते. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये शाळा आहे आणि ती एकमेकांच्या प्रगतीला, समस्या सोडवायला मदत करते. कोण? इथं शाळा सांगितलेलं आहे. ओके, गावातील लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात.
म्हणून एका शाळेतले काही विद्यार्थी स्वच्छता दूत झाले. आता तुम्ही म्हणाल स्वच्छता दूत म्हणजे काय? ओके, एक मिनिट, फक्त जस्ट मिनिट थांबा. ओके विद्यार्थी मित्रांनो, चला थोडंसं मध्ये कॉल आला होता, कॉल करू नका कुणी कृपया. पुढे वाचूया आपण, पुढे जाऊया. एका शाळेतले काही विद्यार्थी स्वच्छता दूत झाले. त्यांनी शाळेमार्फत गावात स्वच्छता अभियान राबवले. शाळेमार्फत त्यांनी एक स्वच्छता अभियान राबवले. आता कोणीतरी म्हटलं होतं की अभियान म्हणजे काय? अभियान म्हणजे एखादे विशेष कार्य, सर्वांनी मिळून केलेले एखादे विशेष कार्य. रस्त्यावर थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, अशी घोषणापत्रे त्यांनी तयार केली. या स्वच्छता दूतांनी काय केले? वेगवेगळ्या घोषणा तयार केल्या. रस्त्यावर थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा. दूत म्हणजे काय? स्वच्छता दूत म्हणजे काय? ओके, कोणीतरी प्रश्न विचारलाय. स्वच्छता उतारा वाचून झाला, thank you बेटा. स्वच्छता दूत म्हणजे काय? तर स्वच्छतेची विशेष माहिती सांगणारे काही जे लोक असतात, जसं की आपण देवदूत म्हणतो, देवांचा संदेश घेऊन येणारे त्यांना देवदूत म्हटलं जातं. तसं स्वच्छतेचा संदेश सांगणारे स्वच्छता दूत. विल्हेवाट म्हणजे काय? विल्हेवाट म्हणजे काय? तर ते नष्ट करणे, कचरा नष्ट केला पाहिजे. ओके, तो रस्त्यावर फेकून न देता त्याची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे. चला पुढे जाऊया. वस्त्यामध्ये पथनाट्यही सादर झाली, छोटी छोटी नाटके. पथनाट्य म्हणजे रस्त्यावरची नाटकं. या स्वच्छता दूतांनी रहिवाशांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. गावाला निर्मल ग्राम पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने असा सहभाग घेतला. पहा विद्यार्थी मित्रांनो, निर्मल ग्राम नावाचा शासनाचा एक पुरस्कार आहे आणि तो पुरस्कार आपल्या शाळेला मिळाला, त्या गावाला मिळाला. सॉरी, शाळेतील विद्यार्थ्यांनी हा पुरस्कार मिळवून देण्यात सहभाग नोंदवला. गावात एकजूट निर्माण होण्यास त्याची मदत झाली. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या गावात एखादं अभियान राबवू शकता.
स्वच्छतेचं अभियान असेल किंवा व्यसनमुक्ती असेल वगैरे वगैरे. चला प्रश्न पाहूया विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न पहिला, शाळेतील विद्यार्थी स्वच्छता दूत झाले कारण, त्याचं कारण काय होतं स्वच्छता दूत होण्याचं? ए कोण आहे हा? ढेबे. विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी विनाकारण चुकीच्या कमेंट करत आहेत, कायमचं रिमूव्ह केलं जाईल आपल्या ग्रुपमधून सुद्धा आणि या ठिकाणाहून सुद्धा. लक्षात ठेवा, ज्यांना गरज आहे, खरंच गरज आहे त्यांनीच क्लास करा, ज्यांना गरज नाही त्यांनी क्लास करू नका. ओके, बघू भाषा विषयामध्ये तुम्हाला 25 पैकी 25 गुण पाहिजे असतील तरच क्लास करा, अन्यथा क्लास करायची आवश्यकता नाही तुम्हाला. ओके, 10-15 मार्क तर कोणालाही मिळतील. ओके, बरेच विद्यार्थी खूप छान अभ्यास करत आहेत. ओंकार, तनया, श्रीवल्ली, ओम, युवराज, जिशान, आरोही, अदिती, श्रीवल्ली, विश्वजीत, सोहम, ओंकार. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 3 म्हणत आहेत. साईप्रसाद, नंदिनी, ओंकार, चला तनया, काय नाव शेळके बेटा, नाव व्यवस्थित नाव लिहित चला. सुचित, श्रेयश, श्रेयशी, ओके, श्रीजा तोगरगे, उमंग, चला निशा समर्थ, संतोष कुलकर्णी. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत, कोणी 3 म्हणत आहे. ओके, खुशी लोकरे, साई सर नीट दिसे ना, निमसे बेटा केव्हाचा मेसेज कॉपी करून ठेवलेला आहे. व्हिडिओची क्वालिटी वाढवा, ज्यांना नीट दिसत नसेल ना त्यांनी व्हिडिओवर टच करा, उजव्या कोपऱ्यामध्ये वर एक गोल चक्र दिसत आहे त्यावर टच करा. ओके, त्यानंतर क्वालिटीवर टच करा, खाली auto, higher, data saver, advance असं 4 ऑप्शन येत आहेत. डाटा सेवरवर क्लिक करा आणि सुरुवातीला 720p अशी क्वालिटी आहे त्यावर क्लिक करा. चला व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. शाळेतील विद्यार्थी स्वच्छता दूत का झाले तर गावातील सर्व लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून. पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला थोडंसं वेगाने घेऊया, मध्ये थोडा वेळ गेला आपला. प्रश्न दुसरा, वरील उतार्यात कोणत्या घोषणांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए, रस्त्यावर थुंकू नका. बी, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा. सी, झाडे लावा झाडे जगवा. आणि डी, ए आणि बी. चला युवराज ज्ञानेश्वर चेके, माही, ओके, कल्याणी, साईप्रसाद प्रधान, ओके, पृथ्वीराज, युवराज, ओम, तनया. खूप सारे वेगाने उत्तर येत आहेत, मला वाचणं पण शक्य होत नाही. उमंग, साईप्रसाद, माने, समृद्धी, आर्यन, प्रशांत, साई, श्रुती जाधव. चला श्रेयशी जाधव आहे का? तनया, तृणय, अदिती, गौरव, जागृती, ओंकार, संस्कार. ओके, भालके आहे का बेटा? चला उत्तर लिहित चला. आरोही, जागृती, अवनी, अक्षरा, श्रेयसी, प्रतीक, कावेरी, अपूर्वा, ओंकार, आरुष.
नंदिनी, सायली, जागृती भातांबरे, ओके बेटा, खुशी, मानवी, मानवी ना कमनवी, ओके, वेद, वेदांत वाघमारे. चला, कुणाल संतोष राठोड आहे का? कोण आहे हा? कदम, संगीता कदम. कृपया इमोजी टाकू नका, आपलं नाव, शाळेचे नाव, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहित चला. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि बी म्हणत आहेत. म्हणजेच आता वरील उतार्यात कोणत्या घोषणाचा उल्लेख आला आहे? रस्त्यावर थुंकू नका ह्या घोषणेचा उल्लेख आला आहे का? होय. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, मग दोन्ही पर्यायाला आपण उत्तरपत्रिकेमध्ये दोन्ही पर्यायाला रंगवायचं का हो? नाही. तिसरा, झाडे लावा झाडे जगवा ही घोषणा आहे, परंतु याचा उल्लेख आलेला नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक ए आणि बी म्हणजेच पर्याय क्रमांक डी. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असे 4 गोल आलेले असतात उत्तरपत्रिके OMR शीटमध्ये, तुम्हाला ए आणि बीला रंगवायचं नाही, लक्षात ठेवा. काही विद्यार्थी काय करतात, दोन्ही उत्तर घोषणा आलेल्या आहेत म्हणून ए आणि बीला रंगवतात, परंतु ए आणि बी हा पर्याय पर्याय क्रमांक डीमध्ये दिलेला आहे, म्हणून आपल्याला योग्य उत्तर काय करावं लागेल, डीला रंगवावं लागेल, लक्षात ठेवा. ओके, चला प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर पर्याय क्रमांक डी. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 3. गावाला कोणता पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदविला? योग्य उत्तर निवडायचे. पर्याय क्रमांक ए तंटामुक्ती पुरस्कार, बी निर्मल ग्राम पुरस्कार, सी हागणदारीमुक्त गाव पुरस्कार आणि डी यापैकी नाही. Okay, Rishikesh, Yuvraj, Mangal, okay Kulkarni, Samruddhi, Shrivalli, okay Jagruti, Om, Soham, Arohi, Trunay, चला जय, सोहम, आदिती, व्हेरी गुड बेटा, श्रेयसी, जागृती. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. खूप तन्वी, आरोही, अपूर्वा, शरण्या. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे, काही विद्यार्थी वानखेडे 4 म्हणत आहे. मागच्या प्रश्नाचं उत्तर असू शकतं. तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे एखाद्या वेळेस उशिरा कमेंट येऊ शकते. चला योग्य उत्तर पाहूया आपण. गावाला कोणता पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग नोंदविला? तंटामुक्ती पुरस्कार असा उल्लेख आहे का? नाही. निर्मल ग्राम पुरस्कार होय. हागणदारीमुक्त गाव पुरस्कार नाही. यापैकी नाही, हा पर्याय होऊ शकत नाही आणि म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4 तुमच्यासमोर. अधोगती या शब्दाच्या विरुद्धार्थी असलेला कोणता शब्द उतार्यात आला आहे? पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न. तोच प्रश्न असतो, परंतु थोडासा फिरवून विचारला की आपण गोंधळून जातो.
ओके, कधी कधी मी सुद्धा गोंधळतो, लक्षात ठेवा, म्हणून काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय वाचला पाहिजे. चला युवराज, व्हेरी गुड बेटा. ओम, अधोगती या शब्दाच्या विरुद्धार्थी असलेला शब्द, पर्याय ए समस्या, बी प्रगती, सी अस्वच्छता आणि डी पुरस्कार. ओके, बरेच काही विद्यार्थी 2 म्हणत आहेत. आरोही प्रश्न क्रमांक 4चे उत्तर बी म्हणत आहे. सोहम 2, अपूर्वा, उमंग, नंदिनी, ओके, जागृती, शौर्य, आर्या, शरण्या, ओके, शिवकन्या, उमंग, ओंकार, सुचित, अदिती जावरे, व्हेरी गुड बेटा, शरण्या. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणत आहेत. काशीद 4 म्हणत आहे, जागृती 2, ओके, विश्वजीत. योग्य उत्तर चला पाहूया आपण. अधोगती, अरे एक मिनिट, अधोगती म्हणजे काय हो? नुकसान होणे. ओके, आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे आपल्याला, आणि म्हणून समस्या हा विरुद्धार्थी शब्द आहे का? नाही. प्रगती होय, अस्वच्छता नाही, पुरस्कार हा शब्द विरुद्धार्थी नाही, आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी किंवा 2 हे उत्तर निवडले त्यांचे अभिनंदन. प्रश्न क्रमांक 5 तुमच्यासमोर. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए शाळेची प्रगती, बी लोकप्रिय शाळा, सी स्वच्छता दूत आणि डी स्वच्छता अभियान. चला विद्यार्थी मित्रांनो, ब्लर दिसत असेल तर थोडंसं क्वालिटी वाढवत चला. ओके, साई, ऋषिकेश, ओम, प्रद्युम्न, समृद्धी, ओके, जागृती, अदिती, तन्वी, उमंग, सायली, नाव लिहित चला बेटा, सुचित, ओम, ओंकार, आरोही, चला विश्वजीत. काही विद्यार्थीच पुन्हा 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 कमेंट करत आहेत, तसं नका करू बेटा, इतर विद्यार्थ्यांचे पण नावं येऊ द्या. चला साईप्रसाद, यश, कादंबरी, मनवी, ओके, शरण्या, तोगरगे, युवराज, नंदिनी, संस्कार, ओंकार, चला अमरनाथ आणि अमरनाथ, ओके, चला माया, सोहम, वैष्णवी का वैष्णव, चला श्रुती देशमुख, रित्वी, चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 म्हणत आहेत. वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते द्याल? शीर्षक, विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न नेहमी बऱ्याच विद्यार्थ्यांचा चुकत असतो. शीर्षक म्हणजे काय? त्या छोट्याशा गोष्टीला एक छोटंसं नाव, म्हणजेच कोणत्या गोष्टीवर आधारित तो उतारा आहे किंवा त्या उतार्याचा सारांश काय आहे, सार काय आहे, यावर उतार्याचं शीर्षक अवलंबून असतं. आणि म्हणून शाळेची प्रगती या उतार्यात सांगितलेली आहे का? नाही. लोकप्रिय शाळा यावर आधारित भर दिलेला आहे का? नाही. केवळ स्वच्छता दूताचे महत्त्व सांगितलेलं आहे का? नाही. तर स्वच्छता अभियानाचं महत्त्व, स्वच्छता अभियान या उतारात सांगितलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी किंवा 4 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला, प्रद्युम्न 5 पैकी 5 प्रश्न बरोबर आले म्हणतायत. जाधव, जागृती, सोहम, सायली, ओके. बऱ्याच विद्यार्थ्यांचे 4 प्रश्न आलेले आहेत. जे प्रश्न चुकले त्यांनी दुरुस्त करून लिहित चला. ज्यांचे बरोबर आले त्यांचे खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. लाईक बरेच विद्यार्थी करत नाहीत, 250पेक्षा जास्त विद्यार्थी राहतात, परंतु लाईक मात्र 100 दिसतात. लाईक करता येत नसेल तर आपल्या आईवडिलांना विचारा, लाईक करा. ओके. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, खाली लाल बटन असतं, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्यावर ऑलवर टिक करा, जेणेकरून लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन एखाद्या वेळेस ग्रुपमध्ये लिंक जरी नाही आली तरी तुम्हाला यूट्यूब डायरेक्ट लिंक पाठवतं, त्यावर क्लिक करून तुम्ही क्लास जॉईन करायचा असतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.